संत तुकारामनगर साखर कारखान्यावर ऊस वाहतूक करणाऱ्या बैलांना उसाने बेदम मारहाण केल्याप्रकरणी एका वृद्धावर गुन्हा दाखल करण्यात आला. सध्या ऊस गाळप हंगाम सुरू असून बैलगाडीमधून ऊस घेऊन जाताना बैलाला उसाने मारहाण केल्याबाबत हा गुन्हा दाखल करण्यात आला. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आला. एका प्राणीमित्राने शिरगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती, तर बारीकराव गर्जे यांच्या विरोधात बैलांना उसाने मारहाण केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला.